वा परमेश्वरा, जिथं न्यायच नाही तिथं राहून काय करायचं? महाराजाची समजूत काढले पण त्यांना पटलं नाही. मीच नालायक आहेस आणि मला हद्दपारची शिक्षा दिली. परमेश्वरा, मला हद्दपार केली आता दुःख नाही, पण माझ्या हातून वाईट काय घडलाय परमेश्वरा, तोच मला वाचव. आता आता त्या तलावावर चाळावर तो लालचा काय करायचं परमेश्वरा? अरे अरे, तो लाल जर माझ्याजवळ असता तर त्यांची भेट घेऊन इकडे घेऊन आला असतो. पण नाविलाज असंच आपण भटकत फिरलं पाहिजे. लक्ष्मीजवळ लाल आहे, पण आता कुठं भटकायचं? शोधत शोधत केलं पाहिजे. एक ना दिवस माझ्यासारखा उगवेल आणि माझी राजकुमारची भेट होईल. परमेश्वरा गेलं पाहिजे.
स्वदेशी पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते तपाती पूज्यते राजा. तपश्चर्या केल्यामुळेच राज्य प्राप्त होते आणि तेही राज्य टिकवणे म्हणजे अत्यंत कठीण आहे. राजाने प्रजा ही आपली मुलं समजून राज कारभार हाकावा, नाहीतर मी राजा आहे, मी मोठा आहे, मी करेल तीच पूर्व दिशा असे समजून न्यायाला पायाखाली तुडवून अन्यायाचं थैमान घातलं तर अशा राजाचा रायडोला कधी ढासळल्याशिवाय राहत नाही. म्हणून ब्रह्मानंद स्वामींनी म्हटलं आहे, कोई गर्व कर नर बोल के सब दुनिया फानी है, विंची जाए सपनों की माया जमान देने का पौनी है. तो ब्रह्म रुद्र इंद्र जल जाए तो क्या तेरी जिंदगानी है, पल भर में होई नाश तो व्यर्थ बड़ा अभिमानी है. देवाधिकांचा गर्व सुद्धा शेवटी कडेपर्यंत जाऊ शकला नाही, तर तुम्हा माणसांचा गर्व काय शेवटपर्यंत जाणार आहे. म्हणूनसाठी माणसाने काय केलं पाहिजे की जाई जुईचा मांडव आपल्या दारात नाही घातला तर चालेल, जाई जुईचा मांडव आपल्या दारात नाही घातला तर चालेल, पण मायेचा मांडव मात्र शेजाऱ्याच्या दारापर्यंत घालावा. यालाच खरा जातीवंत माणूस म्हटला जातो. नाहीतर चाल ठेवायची राजहंसाची आणि वागणूक ठेवायची गिधाडाची, थू त्याच्या जिन्यावरती. अशा माणसाला कवडी मोल सुद्धा किंमत नाही. पण हो, अजून लोकांचा पत्ता नाही. नित्य नियमाप्रमाणे आम्हाला शिकारीला जायचंय. हवालदार, काय रे तुम्हाला काय सूचना दिली होती ना?
काय
उद्या सकाळी आम्हाला शिकारीसाठी जायचंय, सर्व तयारी करा म्हणून सांगितलं होतं.
शिकारीला तुम्ही सांगितल्यावर रात्रीच कुत्रा आणून बांधलंय म्या.
पुढे
काय
काय म्हणाला?
शिकारायला जायचंय ना होय?
शिकारीला मग कुत्र्याची काय गरज रे?
ए थांब रे, ए, तू तू कोणची शिकार म्हणला?
कोणची कुत्री?
तुम्ही कुत्रा
कुत्री आपण घोरपडी शिकार करायचंय नालाय का?
मग काय
नाही, तू राहू दे, कुत्रा कुत्रा शिकार करायची नाही ती.
नाही का
बंदुकीचं लायसन घेतलंय मी.
घेतलंय का
बंदुकीचं लायसन तुम्ही घेतलं आहे कशासाठी रे?
हो. समजा जर आपल्या अंगावर वाघ आला, बंदूक कुठं वाघ होत बसता हो?
म्हणजे बंदुकीचं ओझं कुठे जंगलामध्ये वागवायचा?
आ, कोण घेऊन फिरायची डबल बारी रायफल त्याच्या अंगावर?
बर, समजा आपण जंगलामध्ये गेलो आणि जर वाघ आडवा आला तर काय करायचं आपण?
हा हा वाघच नाही, कुठलाही प्राणी उद्या सरळ अंगावर म्हणायचं, अंगावर आला ना आला, ए खबरदार म्हणायचं, अंगावर येतील.
बर, हा,
हे बघ बंदुकीची लायसन आहे.
म्हणजे तो नेमका कोण आहे?
लायसन त्यासनी दावत जातो मग भिवून येते आपल्याकडे. काय ना आलाय काय माणूस. सगळी तयार
काय सांगावं काय नाही याची काही कल्पना नाही.
शिकाराची तयारी केल्या सगळी,
सर्व तयारी केली आहे.
बंदूक तलवार सगळे घेतले.
हत्यार वगैरे घेतले का सगळे?
अहो सगळं घेतलंय, काट्या गाडग गुलाल सुतळ्या पांढरं कापड.
थांबरे, काट्या कशासाठी घेतल्या?
हा अरे तिथं शिकार नाही झाली तर उन्हाळ्याचे दिवस आहे, तुम्हाला बसाय सावली करायला पाहिजे का नको?
बरोबर आहे.
बांधाय सुतळ्या पाहिजे, वर पांढरं कापड टाकाय पाहिजे, पाणी प्याय आणि पाणी प्यायसाठी तुम्हाला गाडगं गार पाहिजे का नको?
म्हणजे मंडप टाकण्यासाठी,
अरे गुलाल
थंड पाण्यासाठी मडक,
गुलाल राहिला की
गुलाल आणलाय की शिकार झाली म्हणजे शिकार झाल्यावर त्यावर टाकून वाजत गाजत घेऊन जायचं.
गुलाल कशासाठी रे?
आले का हे राहिले की सुपन तांदूळ.
काय रे आणले.
त्याचं काय काम आहे रे?
मुक्काम पडला तर भात खाय नको, आपणाला काय स्वयंपाक करायची.
अरे लगा चार वैरणीच्या पेंड्या पाहिजे त्या.
बरोबर आहे.
चार वैरणे होय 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 चूल पेटवायला पाऊस पडल्यावर काय करायचं? वैरणे पेंडे बी आणल्या.
असं ना,
आणि ते इबीत इबीत घेतल्यात का खिशात? काय अरे महाराज आंघोळ केल्यावर शंकराची भक्ती करते, इबीत नाही नको.
हे कशाला? अरे हो लगा ती राहिली की लगा. म्या गुप्त हत्यार घेतलंय,
कोणतं रे?
कुणालाही दिसता कामा नये.
असं कोणता हत्यार घेतला आहे?
ब्लेड.
तुला दाढी करणार आहेस काय?
दाढी करायची का जंगलात जाऊन केस काढायचे? काय अक्कल आहे? हा दाढी करायची असली तर ब्लेड पाहिजे हो.
काही गरज नाही.
सगळी तयारी केल्या, जायचं चला चला जंगलात जाऊ.
चला ताबडतोब.
तुला शिकारीचे हत्यार घ्यायला सांगितले नाही?
शिकारीला जायच्या अगोदरच आडवा इवळलाच का?
काय
आता शिकार होईल का? जनावर एक आडवा येईल का? इवळलाच.
निवडलं आहे ना आलाय का?
नाही नाही, पण शिकारीला जात असताना हे हत्यार कोणतं घेतलं रे?
आईला काय येडायचं तुम्ही, मला काही कळणार
कालवा शिवाय कालवा केल्याशिवाय जनावर भुजून पळेल का नाही?
कळत नाही. दुसरी गोष्ट, आणि तिथे गेल्यावर काय करायचंय तुम्हाला माहित नाही.
आणि आपल्याला दिसतंय हा काय
संध्याकाळी झोप लागणं म्हणजे काय उपसत बसायचं, काय करायचं? अहो चार पग, अहो चार अभंग म्हटल्यावर झालं.
चार देवाचा अभंग म्हणायला सोर पाहिजे का नको? म्हणून
देवाचे अभंग म्हणण्यासाठी चालला आहात का तुम्ही?
जंगलात आपण जोखता घेऊन निघालो.
झोपताना झोपताना हो.
मी काय म्हणतो,
चला चला हे बघूया याच्या जंगलात काय गावते का,
तू बोलला तर माझ्यावर आणलं तू. चला काय गावतोय बघू.
चला ताबडतोब.
काय गावते का? चला चला.
एक काम करा, एक काम करूया. हे बघा, इथं त्या जंगलात जाऊ.
हा
बरं का हात महाराज, ही दाट जंगल आहे का नाही, इकडे जाऊया.
हा,
आता सगळ्या दिशा फिरून झाले त्या
झाली का मगाशी झाडाची नाव?
अजून राहिले की
झाडाचं आहे काय वड आहे ते पलीकडे द्राक्षाचं याला इथं.
चला
समोर तलाव दिसतो आहे, त्या तलावाच्या ठिकाणी जाऊया, थंडगार पाणी पिऊया आणि नंतर आपण पुढे वाटचाल करूया.
पाणी
म्हणजे काय हवलदार, हा तलाव किती सुंदर आहे, पाणी किती
आईला बघा पाणी कसं शुद्ध काळं भोर पाणी.
काळं भोर पाणी आहे.
ए
चला या ठिकाणी थांबूया, आपण थोडं पाणी पिऊन आत्मा शांत करूया आणि नंतर आपण पुढे निघून जाऊ.
आपण दोघ जण अगोदर पिऊ ना, ह्या अवलाद पाकच पिऊ.
पाक पाणी प्यायला मी काय करतो, एवढं पितो रे.
लक्ष्मी, बरेच दिवस झाला आपण या पाण्याच्या खालीच आहे. तात्या साहेब त्या ठिकाणी आपली वाट पाहत असतील, तेव्हा माझी तुम्हाला विनंती आहे, तात्या साहेब वरती आलीत का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला गेलं पाहिजे.
होय धनी, जाऊया की. तुम्हाला सांगू का, तुमचं माझं लग्न झाल्यापासून माझ्या मनाला एवढा आनंद होतोय, कसं सांगू तुम्हाला.
बोला, का नाही होणार? कारण बाईचं आयुष्य हे पती विना शोभत नाही. ज्याप्रमाणे एखाद्या गुलाबाच्या फुलाला काट्यांचा बहार असतो, पण त्या काट्यांचा त्या गुलाबाच्या फुलाला माहित नसतं किती मोठं महत्व आहे. त्याप्रमाणे बाईच्या जीवनात ज्यावेळी बाईच्या सोबतीला तिचा नवरा असतो, ज्यावेळी बाईच्या कंपाळाला कुंकू असतं, त्यावेळी त्या बाईला या समाजामध्ये फार मोठा मान मिळत असतो. तेव्हा आम्ही तुमच्या सोबतीला आहोत, त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही.
होय धनी,
jaysingpachegaonkar कुठं असेल त्याबद्दल हजर.
तुमच्यावर माझा विश्वास आहे.
असं ना, त्या विश्वासाला कधीच तडा जाणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे.
हा हो, धनी, कसं सांगू तुम्हाला.
बोला,
अहो, आई मला सोडून गेली, बाप सोडून गेला आणि तुम्ही माझ्या जीवनात आला.
काळजी करू नका, कारण मी तुम्हाला शब्द दिलाय, तुमचा साता जन्माचा सोबती झालोय मी. जोपर्यंत या शरीरात प्राण आहे तोपर्यंत तुमची साथ संगत कधीच सोडणार नाही.
मला काहीतरी सांगायचं आहे.
अरे म्हणजे असं मनातलं तुम्हाला काय सांगायचं आहे?
हो,
सांगा ना, मनामध्ये कोणत्याही प्रकारचा संकोच आणू नका.
बर बर. मर्जी तुमची मी सांभाळीन,
अरे वा,
मर्जी तुमची मी सांभाळीन, हृदय द्यासरा सख्या हो
बोला.
सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज हिला सावरा, सख्या हो आज हिला सावरा, सख्या हो आज हिला सावरा, मर्जी तुमची मी समायना, मर्जी तुमची मी समायना, हृदय द्यासना
असं
सख्या हो आज बता सावरा, सख्या हो आज बता सावरा, सख्या हो आज बता सावरा, सख्या हो आज गेला सावरा, सख्या हो आज गेला सावरा, सख्या हो आज गेला
नाही जाणार, हा माझा तुम्हाला शब्द आहे.
स्वप्नांचा हा मंच सजला, स्वप्नांचा हा मंच सजला, धुंद सुगंधी होऊन भिजला, धुंद सुगंधी होऊन भिजला, राव कसे मी दूर साधना, राव कसे मी दूर साधना, जवळ घ्या ना मला.
अरे वा,
सख्या हो, सख्या हो आज बता सावरा, सख्या हो आज बता सावरा, सख्या हो आज बता सावरा, सख्या हो आज गेला सावरा, सख्या हो आज गेला सावरा, सख्या हो आज गेला सावरा. तुम्ही जरा जर माझ्यापासून दूर झाला तर मला करमत नाही हो. चालू कशी मी बोलू कशी मी, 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 मनातले मना बोलू कशी मी, मनातले मना बोलू कशी मी, मुकी असूनही गाते गाणे, मुकी असूनही गाते गाणे, माझ्या दिल मोहिला.
अरे वा,
सख्या हो, सख्या हो आज बता सावरा सख्या हो, आज बता सावरा सख्या हो, आज बता सावरा सख्या हो, आज गेला सावरा सख्या हो, आज गेला सावरा सख्या हो, आज गेला सावरा. मर्जी तुमची मी समाय, मर्जी तुमची मी समाय, हृदय द्या सदा सख्या हो, सख्या हो, आज बता सावरा सख्या हो, आज बता सावरा सख्या हो, आज बता सावरा.
असं लक्ष्मी, हे असणार प्रेम शेवटपर्यंत आमच्यावर असंच राहू द्या, हे मी तुम्हाला शब्द देतोय.
बोला धनी.
तुमच्यावर हे आमचं शेवटपर्यंत असंच प्रेम राहणार, याची ते मात्र काळजी करू नका.
हवालदार, अरे कुठे आहात? पाणी पिण्यासाठी जाऊया म्हणून सांगितलं आणि जंगलामध्ये फिरता आहात, करवंद खात बसला आहात. अरे मला तहान लागली, पाणी पिऊया, नंतर आपण काय असेल ते पाहू.
चला चला चला.
या.
हवालदार कुठे गेली?
कुठं गेली? कुठं गेली?
आता होती, आता होती, आता होती, कुठे गेली, कुठे गेली हवालदार, हवालदार कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली,
ए अरे आवला दे, हे ना माझी दात खेळी बसवली की.
ए अरे ते पाण्यावर तरंग त्यातली बाई बघून येड झाले. आता होती कुठे गेली?
बाय होती का कबूतर होते ते?
आपण बी तसंच करायचं नाही तर आपणाला तुमचंच करते.
करेल करेल करेल.
कुठे गेली?
आता होती कुठे गेली?
आता होती, आता होती, कुठे गेली,
तुला असं कर म्हणले मी, माझ्यावर चढतोच मी तू.
कुठे गेली? आता होती, कुठे गेली, कुठे गेली?
पाहिलं काय लगा ह्या गड्याला कुठेतरी नेऊन ऍडमिट केला पाहिजे, नाहीतर ह्यो आपल्याला सगळं सोडत नाही.
अरे तिला बघून ही येड झाले.
हा
तिचा शोध घ्या, तिचा शोध घ्या, कुठं आहे ती, आणि आणि तिला माझी भेट घालून द्या.
महाराज महाराज अहो कसं शक्य आहे?
कुठे गेली?
तो आपले देखत पाण्यावर तरंगत गेली, आता ती कोणाच ठाऊक काय आहे, कशी गावणार आपणाला?
नाही,
तिला हुडकणार कोण?
तीच पाहिजे मला.
हा पण असं करूया आपण, तुम्हाला ती पाहिजे असेल दरबाराकडे आपण परत जाऊया, शहरामध्ये दौंडी देऊया.
काय करूया? हो, बर बर,
आता होती कुणी देईल, कुणाला पत्ता असेल माहीत, पकडून देतील त्याला योग्य इनाम देऊया, म्हणजे तुमचं बी काम होत आहे आणि हुडकायचं काम काम होत.
हा चालेल चालेल, चला लवकर.
चला चला.
कुठे गेली?
हा ए दौंडी देऊया आता आपण.
काय म्हणून द्यायची?
महाराजांना वेळ लागला, आता होती कुठे गेली, कोण पकडून देईल त्याला दहा हजार इनाम आणि निमर राज्य.
कोण पकडून दे, दे दे.
ऐका ऐका, ए
हे तर कुणी ऐकू नका. नाही नाही, हे तर सगळ्यांनी ऐका.
आता होती कुठे गेली, कोण पकडून देईल त्याला दहा हजार रुपये इनाम आणि निमर राज्य देण्यात येईल.
इनाम दिला आहे.
भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझ्या रामा.
दगड
भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझ्या रामा.
मग
चला जाऊया.
कोणा सगळं
दौंडी ऐकून कोण आलं तर बघू, नाही तर आपण जाऊ दरबाराकडे.
हो.
आले.
हा कोण ही बाय?
अहो, दौंडी दिलेली ऐकून मी पळत आले.
अरे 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 अरे, चष्मा
हा
मग
घालून ही मॅडम कुठं फिरायला लागली?
का हो?
अय मॅडम, दौंडी दरबार मध्ये आहे.
अ. अहो, मी मॅडम नाही.
हा मॅडम चष्मा कोण आहे?
अरे मॅडम
का?
मॅडम नव, मग कोण आहे?
मॅडम नाही. अरे, मला दिसायचं जरा कमी आहे.
म्हणा आम्ही तर दिसतोय का?
झालं उन्हात तसं होतंय, आम्ही दिसतोय का?
हा आम्ही तर दिसतोय का नाही?
हा, तुम्ही दिसताय मला.
तू काय चाल्यात
आणि आता तुम्ही काय म्हटला?
आता होती कुठे गेली? कोण पकडून देईल तिला दहा हजार रुपये इनाम निम राज्य दरबार मधली दौंडी आहे.
असं काय?
हा ए जाके बाय, भाकरी खाऊन झोप जा, जा तिकडे.
मी पकडून देणार. अ? काय झालं, काय झालं तरी काय?
साधं काम आहे ते आता होती.
त्या कुठेतरी उसात भांगलून खाजा.
हा
अरे जा रे.
हा
तू पकडून देणार
मी पकडून देणार.
मर मरणाला कटाळल्या काय की
आपल्याला काय रे, छेव कचऱ्या उभं काम. चल हिला घेऊन जाऊया दरबारात.
चला.
चला.
त्या अवलाद सळले आहे का बघ, नाही तर ते इस्कूट करेल.